जय खंडेराव महाराज बहुउद्देशीय ट्रस्टच्या वतीने खंडेराव महाराज जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की दरवर्षी सालाबादाप्रमाणे खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन खंडेराव मंदिर जवळ चित्तोड रोड धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात येत असते. तर तर यावर्षी देखील खंडेराव महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खंडेराव महाराज मंदिर वर्धापन दिन व श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम प्राण प्रतिष्ठा निमित्त मिरवणूक सकाळी दहा ते दोन दरम्यान काढण्यात आली. तर दुपारी दोन ते चार दरम्यान भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी अन्नदानाचा कार्यक्रम व सायंकाळी आठ वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम होणार असून दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सायंकाळी सहा ते दहा पर्यंत खानदेशी अहिराणी कलाकार सचिन कुमावत, पुष्पा ठाकूर, भैया मोरे, मेघा मुसळे यांचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा दरम्यान समाज प्रबोधनकार रवी किरण महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम देखील संपन्न होणार असून यासाठी सर्व भाविक भक्तांनी पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जय खंडेराव महाराज बहुउद्देशीय ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. सदर या कार्यक्रमासाठी यशस्वीतेसाठी उत्सव समिती अध्यक्ष गौतम भाऊ पगारे, ॲडव्होकेट योगेंद्र बारसे, बाळकृष्ण नंदाने, बापू मराठे, गोटू खताळ, गंगाराम गवडी, मोहन दहीहंडे, बापू गवडी, संतोष निस्ताने, ईश्वर जाधव, बंडू येरगे, सुभाष कर्णे, विक्की शिंदे, अजय साळवे, गणेश निस्ताने, सिदाप्पा यमगवडी, भटू काळा गवडी, नागाप्पा गवडी, किसन दहीहंडे, पंकज गायकवाड, विकास महानोर, रामदास महानोर, रतन बिडकर, प्रशांत निस्ताने, योगेश नंदाने, सुभाष वाघ, संजय दळवी, नागेंद्र गिरी, आकाश खताळ, तात्या गवडी, बाप्पू नागापुरे, राजेंद्र दहीहंडे, जय खंडेराव मित्रमंडळ, साई बजरंग ग्रुप, स्वयंभू महेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट, युवा दक्ष पत्रकार संघ आदी सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असून आज भव्य महाप्रसाद वाटप कार्यक्रम संपन्न झाला.
श्री प्रभू यांचा प्रतिष्ठापनेचा दिवस गेल्या वर्षी खंडेराव महाराज आणि शंकर महाराज यांच्या प्रतिष्ठापना याच दिवशी आम्ही केलेला होता. त्यामुळे आमचा खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा आज त्रिसंगम जुळून आलेला आहे. म्हणून आज आमची ही मोठ्या थाटा माटाने श्री रामप्रभू यांच्या जल प्रतिष्ठापना निमित्ताने आज आम्ही सर्व परिसरातील लोकांच्या माध्यमातून आज जल्लोषाने आम्ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या या मंदिरावर खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. या मंदिराचा सव्वीस तारखेला यात्रा मोठ्या ताटामाटाने आम्ही आयोजित करीत असतो. पण गेल्या वर्षी आम्ही खंडेराव महाराज आणि शंकरजी यांचा प्रतिष्ठापना केला होता. आज त्यांचा आम्ही वर्धापन दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. म्हणून जय महादेव आणि प्रभू श्रीराम असा त्रिसंगम आज जुळून आलेला आहे. या माध्यमातून आम्ही दोन दिवसानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, अहिराणी गीतांचा कार्यक्रम आणि कीर्तनाचा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करत आहोत. आणि या सत्तावीस तारखेला सतीश कुमावत आणि पुष्पा ठाकूर यांचाही कार्यक्रम आहे आणि अठ्ठावीस तारखेला रवी किरण महाराज यांचाही कार्यक्रम आहे. आणि आज या मिरवणुकाच्या माध्यमातून थोडासा प्रसादाचा लाभ पण आम्ही जनतेसाठी आणि परिसराच्या लोकांसाठी आयोजित केलेला आहे.